मी बलराज रणदिवे पाटील, धाराशिवहून आलेलो आहे. मी अ, दर्ग्याला मी विशालगडच्या दर्ग्याला जवळपास दहा वर्षापासून मी येतो आहे. असं कधीच घडलेलं नव्हतं आजपर्यंत. हिंदू मुस्लिम तिथं एकोपाने नांदत होते आजपर्यंत, पण काही समाजकंटकांनी जुलैमध्ये येऊन तिथं धुडगूस घातला. त्याच्यामुळं सरकारची जबाबदारी आहे की तिथलं जी वातावरण आहे ते आता व्यवस्थित झालेलं आहे आणि परवानगी द्यावी, एकशे चव्वेचाळीस कलम हटवावं. आम्ही वारंवार निवेदन देत आलेलो आहोत. आजही ठिय्या आंदोलन देण्याचं आम्ही वीस तारखेला निवेदन दिलं होतं डिसेंबरच्या, की एक तारखेपर्यंत प्रश्न मिटवा, पण सरकारनं कुठला आणि कलेक्टर साहेबांनी कुठला विषय मिटवलेला नाही. आज आम्ही ठिय्या आंदोलन करत आहोत. मात्र आम्ही आठ तारखेला जानेवारीला आम्ही आमरण उपोषणाला याच ठिकाणी बसणार आहोत. तोपर्यंत आमची माननीय कलेक्टर साहेबांना व सरकारला विनंती आहे की आपण आ- लवकरात लवकर हा निर्णय मिटवावा आणि पहिल्यासारखं पूर्ण पुन्हा एकदा विशालगडवर हिंदू मुस्लिमांचं जे दैवत आहे बाबा मलिक रेहान मीरा साहेब, इथं उरूस चांगल्या धूमधडाक्यामध्ये तुमच्या अ, नियोजनामध्ये पार पडावा.
अ, गे- काही महिन्यापूर्वी अतिक्रमणाचा मुद्दा उठलेला होता, त्या त्यानुसार ही दंगल जी घ- होती ती घडली आणि
अतिक्रमण त्या ठिकाणचं बरंचसं काढलं गेलेलं आहे. जरी काय राहिलं असेल तर सरकारनं तिथं जाऊन परत एकदा अतिक्रमण त्यांच्या अ, देखरेखीखाली काढून घेण्यात यावं. अतिक्रमणाला आमचा कुठलाही विरोध नाही. आमचं म्हणणं एवढंच आहे की त्या ठिकाणी अ, दर्गा आहे, चांगली पवित्र दर्गा आहे, वर्षानुवर्ष छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासूनची दर्गा आहे ती आणि ते पुढेही चालू राहावी एवढीच आमची मागणी आहे. आणि येणाऱ्या बारा तारखेपासून उरूस चालू होत आहे. त्या उरुसाला सर्व जाती धर्मातील लोक येतात, तर त्याला रीतसर परवानगी देऊन आपण सहकार्य करावं.
मागणी मान्य झाली नसल्यास काय आपला पुढील भूमिका ठरेल?
आम्ही आठ तारखेपासून आठ तारखेपर्यंत आम्ही वाट बघणार आहोत प्रशासनाची. आठ तारखेनंतर आम्ही याच ठिकाणी कलेक्टर ऑफिस समोर आम्ही आमरण उपोषणाला, अ, सामुदायिक आमरण उपोषण राहील आमचं.